पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal मंडळ.
यहाँ हर कदम कदम पे धरती
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड भुसावळ.
रंगीला देस रंगीला.
रंगीला देस मेरा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमाखदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग वाट कसली बघताय? रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता या शिवकॉलनी भुसावळात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.